Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आदित्यजी, खूप फिरताय तुम्ही, भाषणही गाजतायत तुमची आणि ग्राउंडवरती <laughs> घसा बसला आणि म्हणजे तुमच्या सभांमध्ये खास करून तुम्ही लोकांशी जे इंटरॅक्शन करताय आणि ग्राउंडचं नॉलेज खूप चांगल्या पद्धतीने घेताय, तर काय वाटतं की किती जागा येतील तुमच्या?
म्हणून घसा बसलाय थोडा.
तर तुम्ही सांगालच, पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या किती जागा येतील?
त्यांची शिवसेना कुठे आहे? गद्दार गँगचं मी पाहत नाही, पण बघा मी खरं सांगू तुम्हाला, आता सर्वेज येत आहेत, खूप एक्झिट पोल्स पण आता यायला सुरू होतील, सगळं होईल.
आता
निवडणूक ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी पुढच्या टप्प्याकडे आम्ही आता विचार करतोय. पण मी एवढं तुम्हाला सांगू शकतो, जास्तीत जास्त जागा येतील आणि 4 जूनला तुम्हाला परिवर्तन झालेलं दिसेल.
दुसरा असा एक प्रश्न आहे की सभा होत आहेत, भाषणांमध्ये टीका टिप्पण्या वगैरे होतच राहतात, विरोधी पक्ष म्हणजे भाजप असतील किंवा इकडनं तुमच्यावरती टीका होत आहेत, पण कुठंतरी ज्यावेळेस तुमचे काका राज ठाकरे टीका करतात त्यावेळेस तुम्हाला असं वाटत नाही का की आपण एकदा जावं, त्यांच्याशी चर्चा करावी? आणि खास करून ह्या गोष्टी खूप पर्सनल लेवलला किंवा अशा कौटुंबिक लेवलच्या हे असतात.
बघा, ती फूट होऊन मला वाटतं आता 15-16 वर्ष झाली आणि कधी आम्ही त्यांच्या विरुद्ध बोललेलो नाही आणि बोलणार सुद्धा नाही. कारण आमच्या घरात आम्हाला सांगितलं की आदित्य, हे ती लक्ष्मण रेखा क्रॉस नाही करायची, बोलायचं नाही, आपण आपली सभ्यता पाळायची, कोणाला काही बोलायचं असेल तर बोलवते. आणि तेच नाहीत, अनेक लोक आमच्यावर टीका करतात, वाटेल त्या लेवलला जाऊन करतात. आम्ही राजकीय बोलतोय.